परळीमधील व्यापारी mahadev mundeंना न्याय मिळावा यासाठी आज आंदोलन करण्यात आलंय. कनेरवाडी आणि भोपळा गावच्या ग्रामस्थांकडून आंदोलन झालं. पावसाचं वातावरण असतानाही rasta roko आंदोलन करण्यावर ग्रामस्थ ठाम होते. या आंदोलनात मुंडे कुटुंबीय सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे. आता पुढची बातमी. खडकवासला विधानसभा निवडणुकीच्या वेळी वापरण्यात आलेल्या दोन ईव्हीएम मशीनची पडताळणीही थांबवण्यात आली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार sachin dhodke पडताळणीच्या प्रक्रियेवरच आक्षेप घेतलाय आणि नोव्हेंबर दोन हजार चोवीसला विधानसभेसाठीच्या या मतदान केंद्रातलं मतदान आणि व्हीव्हीपॅट स्लिप अशी पडताळणी करावी अशी मागणी दोडकेंनी केली. मात्र प्रत्यक्षात आज नव्याने दुसरी मतदान यंत्र आणून त्यात चौदाशे मतं नोंदवून ती मतं आणि व्हीव्हीपॅट स्लिपची पडताळणी केली जाते आणि त्याला दोडकेंनी आक्षेप घेतलाय. दरम्यान दोडकेंनी घेतलेल्या आक्षेपांवर निवडणूक आयोग निरुत्तर झालाय. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी झालेल्या मतदानाची आणि स्लिपची पडताळणी का केली नाही असा सवालही दोडकेंनी केला. त्यावर आयोगाचा नियमांचा हवाला देण्यात आलाय. नव्याने यंत्र आणत चौदाशे मतं टाकून ती मतं आणि स्लिप यांची पडताळणी केली जाईल असं छापील उत्तर आता आयोगाने दिलंय.
त्यांच्या मागणीनुसारच भारत निवडणूक आयोगानं आज ईव्हीएम मशीनची तपासणी आणि पडताळणीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यांनी मागणी केल्यानुसारच आजच्या ह्या ईव्हीएम मशीनचं checking, burn memory verification and mock poll ह्या प्रक्रिया ईसीआयनं ठरवून दिल्याप्रमाणे दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आज ते उपस्थित राहिलेले आहेत. उपस्थित राहून गोडाऊन उघडणे, मशीन्स बाहेर काढणे या प्रक्रियेपर्यंत सोबत आहेत. त्यांनी अर्ज दिलेला आहे. आम्ही त्यांच्या अर्जाला उत्तर देत आहोत. त्यांना प्रक्रिया समजून सांगितलेली आहे. त्या त्या स्टेजला त्यांच्या त्यांच्या काही ज्या गोष्टी आहेत आपण अतिशय पारदर्शकपणे त्यांना दाखवून त्यांच्या अर्जानुसारच आपण पुढे.